नमस्कार, शासन GR YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त धारकासाठी आताची मोठी खुशखबर, महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीविषयक लाभ वेळेत अदा व्हावे यासाठी महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 मधील नियम 118 ते 125 तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 1/8/25 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या प्रकरण 10 मधील म्हणजेच नियम 118 ते 125 मधील तरतुदीचे पालन काटेकोरपणे करण्याबाबतची सूचना शासनाने देऊनही बऱ्याचशा विभाग कार्यालय प्रमुखाकडून या सूचनाचे अद्याप पालन केले जात नाही व परिणामी सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी व कुटुंब निवृत्त वेतनधारकांना निवृत्तीविषयक लाभाचे प्रदान विलंबाने केले जाते. निवृत्त वेतनधारकांना लाभ विलंबाने प्रदान झाल्याने त्यांना आर्थिक मानसिक त्रास सहन करावा लागतो व त्यामुळे अनेक तक्रारी उद्भवतात. तसेच लोक आयुक्त न्यायालयीन प्रकरणे उद्भवतात. यामध्ये शासनाचे कार्यालयाचा बराचसा वेळ आणि मनुष्यबळ यांचा अपव्यय होतो. याबाबत वेळोवेळी विविध स्तरावर उदाहरणार्थ आहार व संवितरण अधिकारी, कार्यालय प्रमुख, जिल्हा कोषागार अधिकारी इत्यादी निवृत्त वेतन प्रकरणे हाताळण्यासंबंधी काय कार्यवाही करावी या अनुषंगाने शासन निर्णय, शासन आदेश, शासन परिपत्रक, नियम इत्यादीद्वारे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. असे असतानाही सद्यस्थितीमध्ये काही विभागामध्ये दीर्घकाळ सेवानिवृत्त प्रकरणे प्रलंबित असल्याचे निदर्शनात येत आहे. शासन परिपत्रक निवृत्त वेतनाची प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावरून करावयाच्या कार्यवाहीबाबत खालीलप्रमाणे सूचना पुनश्च देण्यात येत आहे. तसेच शासनास असे निदर्शनास आले आहे की निवृत्त पश्चात शासकीय निवासस्थान रिक्त न करणे, निर्धारित नसलेल्या व जादा अदा केलेल्या वेतन आणि भत्त्याच्या वसुली, प्रलंबित परवाना शुल्क, कायदेशीर वारसामधील वाद, मृत्यू उपदानासाठी नामनिर्देशित व्यक्तीकडून फॉर्म 10 सादर न करणे, कारणास्तव उपदानाची रक्कम रोखून ठेवले जाते, मात्र त्यावर विभागाकडून आणि कार्यालयाकडून विहित वेळेत कार्यवाही न झाल्यामुळे उपदानाचे प्रदान प्रलंबित असल्याचे महालेखापाल कार्यालयामार्फत वेळोवेळी निदर्शनात आणले जात आहे. ही बाब गंभीर असून अशा सर्व प्रकरणाचा सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी, कार्यालय प्रमुख, आहार व संवितरण अधिकारी यांनी वेळोवेळी आढावा घ्यावा व अशी प्रकरणे प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घेऊन ते त्वरित निकाली काढावीत. निवृत्त विषयक लाभ विहित वेळेत अदा होतील याबाबत आढावा विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या स्तरावर वेळोवेळी घेण्यात यावा. सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी परिपत्रकामध्ये देण्यात आलेल्या सूचनाचे काटेकोरपणे पालन केले जाईल याबाबत आवश्यक दक्षता घ्यावी. निवृत्त वेतन विषयक प्रकरणे प्रलंबित राहिल्यास या संबंधातील सर्वतोपरी जबाबदारी संबंधित विभाग प्रमुख व कार्यालय प्रमुख याची राहील असे पुनश्च निदर्शनात आणून देण्यात येत आहे. धन्यवाद.